नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये मी तुम्हाला संपूर्ण गोष्टींचं विश्लेषण या संदर्भामध्ये सांगितलं होतं, ज्यामध्ये सारथी असेल, टी आर टी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, आर्टी असेल, वेगवेगळ्या संस्थांच्या ज्या ज्या वेगवेगळ्या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं होतं, नुकतंच त्या संदर्भामधील संपूर्णतः माहिती तुम्हाला या चॅनल थ्रू, या व्हिडिओ थ्रू घेण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये आणि संपूर्ण प्रक्रिया यावरती इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी दरवेळी तुमच्या सोबत होती आणि प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट देण्यासाठी कटिबद्ध होती. आणि अगदीच त्या इन्फॉर्मेशन संदर्भातील एक अपडेट नुकतीच आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आपल्याला माहीत होतं साधारणतः अठरा तारखेपर्यंत या फॉर्म म्हणजे आपण जे ॲप्लिकेशन करणार होतो त्या संदर्भामध्ये लास्ट डेट आपल्यापर्यंत होती. आता नुकतंच आपल्यासमोर एक अपडेट आली आहे. ती अपडेट अशी आहे की जी मुदतवाढ मिळाली आहे ती मुदतवाढ ती जाणून घेणं विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून नक्कीच आवश्यक आहे, कारण बरेच विद्यार्थी अजून या प्रक्रियेशी अजून संलग्न झालेले नाहीयेत किंवा आणखीन बरेच जणांनी तो ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला नसेल, त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. कारण असं की आपल्याला माहिती आहे काही असे विद्यार्थी आहेत की ज्या डॉक्युमेंटची आवश्यकता लागते त्याच्या पूर्ततेसाठी तयारी करत होते आणि अशा अनेक विद्यार्थ्यांना त्या वेळेत ती डॉक्युमेंट न मिळाल्यामुळं त्यांना तो त्या ज्या काही फॉर्ममध्ये किंवा तो फॉर्म भरणं अपेक्षित होतं, त्या योजनेचा लाभ घेणं अपेक्षित होतं, त्यांना त्या डॉक्युमेंटच्या अपूर्ततेमुळं त्यांना तो फॉर्म भरता येत नव्हता. आता नक्कीच त्यांच्यासाठी एक संधी उपलब्ध झालेली आहे, थोडी मुदतवाढ मिळाली. बघा जाणून घेऊयात काय आहे. बघा बातमीद्वारे आपल्याला दिसतंय इम्पॉर्टंट डेट्स आपल्याला इथं उपलब्ध झालेले आहेत, ज्यामध्ये नमूद केलेलं काय आहे, commencement of one line registration of application one August two thousand twenty five. एक ऑगस्ट तुम्हाला त्या कॉमन एंट्रन्स टेस्ट संदर्भामध्ये तुम्हाला डेट दिसती आहे. कोर्स ऑफ रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन तुम्ही साधारणतः अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे साधारणतः अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळालेली आहे, ज्यामध्ये option to edit the submission application only twenty nine August two thousand twenty five to thirteen August two thousand twenty five आणि last date of printing your application म्हणजे तुम्ही जी फॉर्म भरलेला आहे त्याची जी प्रत तुम्हाला मिळेल साधारणतः कधीपर्यंत काढू शकता तुम्ही, तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नक्कीच आपल्या दृष्टीने ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, बातमी आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांना अशा या सुवर्ण संधीचा लाभ घेणं अपेक्षित होतं. एक चांगली योजना संपूर्ण प्रवर्गासाठी असणारी, ज्याच्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये माहिती आपण मागच्या व्हिडिओच्या द्वारे दिली गेली होती. आता आणखीन जाणून घ्यायचं आहे, काही विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम होता की बाबा ही ॲप्लिकेशन फॉर्म आपण कशा पद्धतीने भरणं अपेक्षित आहे, आपल्याला जे काही येणाऱ्या अडीअडचणी आहेत यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी नेहमी तुमच्या सोबत असते आणि यासाठीच आपल्याकडे संपूर्ण लिंक्स अवेलेबल आहेत.
तुमच्या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सर्व डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला त्या जे ज्या काही अडचणी येतील, अगदी स्पेसिफिकली सांगायचं झालं तर बार्टीशी संलग्न असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण लिंक उपलब्ध करून दिली आहे. आरटी असेल, टी आर टी असेल, सारथी असेल, महाज्योती, ज्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या लिंक थ्रू तुम्ही आमच्यासोबत कम्युनिकेट करू शकता. गुगल फॉर्म भरून सगळं माहिती जे जी काही तुम्हाला माहिती आवश्यक आहे त्या संदर्भात सर्व डिटेल तुम्ही जाणून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकतंच रजिस्ट्रेशन जे आपण बघतो की ज्यावेळेस आपण कोणताही बार्टी असू, सारथी असू, टी आर टी असू, आरटी असू, महाज्योती असू, ज्यावेळेस आपण फॉर्म ओपन करतो त्यावेळेस सर्वांसाठी कॉमन आपल्याला एक ऍप्लिकेशन फॉर्म असतो ज्यामध्ये रजिस्ट्रेशन करणं अपेक्षित असतं, ज्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा लॉग इन, ह्या सगळ्या डिटेल्स संदर्भात मी मागे तुम्हाला सर्व डिटेल सांगितलेले आहेत. आता तुम्हाला त्या संदर्भामध्ये पूर्तता करण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांचा जो संभ्रम होता, प्रश्नचिन्ह उपस्थित होतं की कोणकोणते डॉक्युमेंट्स असणं अपेक्षित आहेत, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांची अजून तिथं पूर्तता करण्यामध्ये बऱ्याच अडचणी येत होत्या. आता या संदर्भामध्ये आपण ज्या ज्या काही मग सर्वच आपल्याला असणाऱ्या ज्या काही योजना असतील त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट आपल्याला दिसत आहेत. इथं जात जमातीचं मूळ प्रमाणपत्र स्कॅन असेल, जमातीचं वैधता, आता इथं टी आर टी I साठी जात वैधता प्रमाणपत्राचं मूळ असणं अपेक्षित आहे. बाकींसाठी तुम्ही जात जमातीचं मूळ प्रमाणपत्र म्हणजे जातीचा दाखला असणं अपेक्षित आहे. दहावी बारावी दहावीचं गुणपत्रक त्याचं प्रमाणपत्र असेल त्याची प्रत असणं अपेक्षित आहे. बारावीचं गुणपत्रक त्याची प्रमाणपत्र मूळ प्रमाणपत्राचं स्कॅन प्रत असणं अपेक्षित आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएटेड असाल पदवीचं मूळ प्रत किंवा त्याचं प्रमाणपत्र दोन्हीही त्याची प्रत आवश्यक आहे. रहिवासी दाखला असेल, आधार कार्ड असेल, त्यानंतर आधार कार्ड लिंक असलेलं मूळ बँक तपशील, कारण पासबुकची तुमच्या नाव खात्याचं संपूर्ण माहिती ज्यामध्ये विश्लेषण केलेली असणं अपेक्षित आहे. आणि सगळ्या गोष्टी मग नॉन क्रिमिलेयर असेल, अनाथ बालकाचं असणारं जे काही डॉक्युमेंट्स असतील ते असतील, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचं जे काही आवश्यक डॉक्युमेंट असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. आणि आपल्याकडे आणखीन अवधी आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वेळेत त्यांची पूर्तता, आता बऱ्याच विद्यार्थ्यांकडे या संदर्भामध्ये खूप अडीअडचणी, मागेही आपण बघितलं होतं की अनेक विद्यार्थी यापासून वंचित राहिले होते की जात प्रमाणपत्र टी आर टी I संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांना, आता मागे ज्या ज्या विद्यार्थ्यांना अडचणी आल्या असतील नक्कीच त्यांनी प्रयत्न केला असेल, आजतागायत त्यांनी ते प्रयत्न करून ते प्रमाणपत्र मिळवलं असेल, त्यामुळे नक्कीच त्यांच्यासाठी आणखी मुदतवाढ आहे, तुम्ही तो फॉर्म सबमिट करू शकता. बाकीच्यांच्यासाठी तर बाकी डॉक्युमेंट सर्वांना कॉमन आहेत, ते विद्यार्थी त्याची पूर्तता करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे अनेक अडचणी येत असतात, अनेक पुढे भविष्यामध्ये आपल्याला याच्या तयारी संदर्भामध्ये, कारण आपल्याला माहिती आहे फक्त ऍप्लिकेशन दिलं म्हणजे आपल्याकडे सिलेक्शन म्हणजे होणं किंवा त्या योजनेचा लाभ मिळतोच असं नाही. आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ती म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट, जी काय आपण सामायिक चाचणी परीक्षा, यासाठी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थ्यांना संपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी नेहमी तुमच्या सोबत असते. आणि या खातरच आपण संपूर्ण योजनेसाठी स्पेसिफिकली बार्टी असू द्या, टी आर टी असू द्या, सारथी असू द्या, महाज्योती असू द्या, आरटी असू द्या, सर्वांसाठी त्याच्या जी कॉमन एंट्रन्स टेस्ट असते याच्या परिपूर्ण अशा तयारीसाठी आपण एक संपूर्ण मार्गदर्शक आणि परीक्षेच्या तयारीसाठी एक आपण मोफत विद्यार्थ्यांसाठी ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये आता तुम्हाला ती लिंकद्वारे सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तुम्हाला ज्या ज्या परी तुम्ही योजनेशी संलग्न असाल किंवा ज्या परीक्षेशी संलग्न असाल त्या त्या संदर्भातली बॅच स्पेसिफिकली तुम्हाला तिथं अवेलेबल असेल आणि अगदी मोफत विद्यार्थ्यांची परिपूर्ण तयारी व्हावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरते शेवटी त्या योजनेचा लाभ, कारण ती जी काही क्रम आहे, तुम्ही ॲप्लिकेशन देणं, त्यानंतर तुम्ही ते सीईटी साठी रजिस्ट्रेशन करणं, त्यानंतर कॉमन एंट्रन्स टेस्ट ज्यावेळेस रिसीट अवेलेबल होतील, त्यानंतर तुम्ही त्या परीक्षेसाठी बसताल आणि त्यातून जी मेरिट यादी लागेल किंवा निवड यादी लागेल त्यानंतर तुम्हाला त्या परीक्षेचा लाभ मिळेल, म्हणजे त्या सॉरी त्या योजनेचा लाभ मिळेल. आणि या परिपूर्ण तयारीसाठी ही बॅच खूप उपलब्ध अशी असणारे, उपयुक्त अशी असणारे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी लाभ घेतील आणि तुम्हाला ज्या पुढच्या योजना नक्कीच उपयुक्त ठरतील. त्यामुळे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्या नक्की सो शेवटपर्यंत सोबत असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या काही अडीअडचणी असतील या फॉर्म संदर्भात, या योजनेसंदर्भात तुमच्या त्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठी आपण ह्या दोन कॉन्टॅक्ट नंबर असेल, गुगल फॉर्म असेल, हा तुमच्यासाठी खूप उपयुक्त, जेणेकरून आम्ही प्रत्यक्ष तुमच्या सोबत असेल, जेणेकरून तुम्हाला जिथं जिथं काही अडीअडचणी येतील तिथं तिथं तुम्हाला मदत करता येईल आणि तुम्हाला शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजे त्या प्रत्यक्षात योजनेचा लाभ करून देण्यापर्यंत पोहोचवता येईल. ज्यामध्ये स्कॉलरशिपच्या माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला संपूर्ण गुगल फॉर्म असेल तो सबमिट करायचा आहे, किंवा आपला हा कॉन्टॅक्ट नंबर नोट डाऊन लगेच करून घ्या. हे दोन कॉन्टॅक्ट नंबर तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत, कारण विद्यार्थी मित्रांना काही अशा योजना असतात त्याच्या संदर्भामध्ये खूपशी माहिती नसते, डिटेल सगळ्या माहिती नसतात आणि आपण त्या त्यांना पूर्ण डिटेलमध्ये सांगण्यामध्ये आणि त्या योजनेचा लाभ घेऊन घेऊन पर्यंत पोहोचवण्यापर्यंत खूप या गोष्टी आम्हाला आवश्यक वाटतात आणि त्यासाठीच आम्ही प्रयत्न करत असतो. त्यासाठी तो दिलेला contact number note note down करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या सर्व गोष्टी आम्हाला प्रोव्हाइड करता येतील. चला विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला संपूर्ण व्हिडिओद्वारे सगळ्या डिटेलमध्ये गोष्टी कळाल्या असतील, ज्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या संदर्भामध्ये तुम्हाला सर्व प्रोव्हाइड केलेलं आहे. नक्कीच व्हिडिओ तुमच्यासाठी आवश्यक आहे. विद्यार्थी दृष्टिकोनातून कोणती गोष्ट की आता जी काही विद्यार्थी अजूनही ऍप्लिकेशन करणं बाकी आहे, मुदतवाढ मिळाली आहे, तात्काळ जाऊन लगेच ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट करा आणि योजनेचा लाभ घ्या. नक्कीच विद्यार्थी दृष्टीने आवश्यक ती माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करायचंय.
आणि चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनल थ्रू तुम्हाला वेगवेगळ्या माहिती संदर्भात अपडेट्स अगदी अप, अप टू डेट माहिती मिळेल. त्यामुळे तुमच्यासाठी हा चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेत घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.